नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर ते फेब्रुवारी 2025चे वेतन देयक अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. तर चला सुरू करूया. राज्यातील अल्पसंख्याक आयोगांतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीमधील वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्यात आले असून या संदर्भात अल्पसंख्याक आयोगामार्फत दिनांक 31/12/2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 2, समाज कल्याण 200, समाज कल्याण 200 इतर कार्यक्रम राज्य अल्पसंख्याक आयोग 2235 A 249 36 सहाय्यक अनुदान या लेखा शीर्षकाअंतर्गत एकूण 99,76,000 इतकी अर्थसंकल्पित तरतूद करण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 25/7/2024 रोजीच्या मार्गदर्शक सूचनेनुसार सहाय्यक अनुदान या लेखा शीर्षकाकरिता 70,82,930 इतके अनुदान बीम्स प्रणालीवर उपलब्ध झाले आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार एकूण 55,86,530 इतके अनुदान वितरित करण्यात आले असून सद्यस्थितीमध्ये 14,96,400 इतके अनुदान शिल्लक आहे. त्यानुसार सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी नमूद केल्यानुसार मागणी बीम्स प्रणाली उपलब्ध निधीमधून रुपये 14,96,400 इतके अनुदान महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.